फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं सराईत महिला आरोपीला शिताफीनं ताब्यात घेऊन सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 1,77,000चा मुद्देमाल हस्तगत केला.
शोभा दत्तू सुरवसे, वय 55, राहणार कल्याणी बिल्डिंगच्या मागे, विक्रमनगर, लातूर या 21 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास सोलापूरच्या ST स्टँडवर STमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यानं त्यांच्या पर्सची चैन उघडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. त्यावरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील अज्ञात चोरट्याचा शोध घेत असताना पोलिसांना माहिती मिळाली की एक काळ्या रंगाचा बुरखा घातलेली महिला, वय अंदाजे 40 ते 45 वर्षे, 5.5 फूट उंच असलेली, तिच्या खांद्याला एक क्रीम रंगाची पर्स अडकवलेली, पंचकट्टा इथून विजापूरवेस मार्गे सराफकट्टा इथं चोरीचे दागिने विकण्यासाठी जाणार आहे. त्या अनुषंगानं तिचा शोध घेतला असता ती महिला मार्कंडेय मंदिराकडून विजापूर वेसकडं पायी येत असल्याचं दिसलं. पोलिसांना पाहताच ती पळून जाण्याचा प्रयत्न करत होती, तेव्हा शिताफीनं तिला ताब्यात घेण्यात आलं. फरजाना अब्बास शेख, वय 41, राहणार गोदुताई विडी घरकुल, 2 नंबर टाकी, क्रांती चौक, कुंभारी रोड, सोलापूर असं तिचं नाव आहे. तिची पर्स तपासली असता त्यात विविध सोन्याचे दागिने मिळून आले. हे दागिने सोलापूरच्या ST स्टँडवर ST बसमध्ये चढताना एका महिलेच्या पर्समधून चोरल्याचं तिनं कबूल केलं. हे दागिने जप्त करण्यात आले. तिच्या ताब्यातून रोख 5,000 रुपये आणि 5.5 तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरणमल, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ सिद्ध, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Shankar Dhaygude, police head constable Ajay Padvi, police head constable Pravin Chunge, police Naik Ayyaj Bagalkote, police constable Krishna Badure, police constable Vinod Bhatkar, police constable Sachin Kumar Lavate, police constable Nitin More, police constable Ajay Chavan, police constable Amol Kharatpal, police constable Pankaj Ghadge, police constable Sudhakar Mane, police constable Vinod Kumar Pujari, police constable Arjun Gaikwad, police constable Shashikant Darade, police constable Tosif Shaikh, police constable Karan Mane, police constable Nagnath Gulve यांनी बजावली.